हे तर
आ, या अशी प्रेम आली पाहिजे.
तीन मिनिटात आपण पोहोचणार आहोत.
ते आपला फरक कुठे ठेवला मला तो
कुठे चाललोय सांगायची गरज नाही, निसर्गाच बरोबर सांगतो.
रात्रीला जेवण जाणार नाही का?
आम्ही पोहोचलो आहे बीचवर आणि पावस करून आम्ही थेट आता बीचवर आलेलो आहे. इथंच मुक्काम करणार आहोत. अजून होमस्टे शोधायचं आहे आणि या बीचचं नाव आहे नाही का <laughs> गणपतीपुळे नाही, गणेशगुळे.
या बीचचं नाव आहे गणपती गुळे. गणेश गुळे, गणेश गुळे, गणेश गुळे, ते गणेश
हा गणेशगुळे. तर आम्हाला अगोदर वाटलं गणपतीपुळेच असेल आणि गणपतीपुळेला आम्हाला नव्हतं जायचं कारण गर्दीमुळे. तर हे आहे गणेशगुळे. आता मी तुम्हाला हा बीच दाखवते.
बीच दाखव.
तर बघा किती सुंदर बीच आहे. वाव वाव.
असं वाटतं ते समुद्राचा शेवटच दिलेला आहे, पृथ्वीचा शेवट पूर्ण.
आणि आज इथेच आम्ही जवळपास थांबणार आहे, म्हणजे उद्या एन्जॉय करायला येणार आहे.
आणि सकाळी उद्या येणार आहे
आणि ही रेती बघ, <laughs>
रीती.
वाव भारी ना. तर सनसेट व्हायच्या आधी यायला लागत होता आहे ना, काय भारी वाटलं असतं यार,
हम्म, छान फोटो वगैरे काढले. मिस केला आपण तो शॉट. लक्ष
मज्जा आली ना.
चल बीचवर जाऊ.
थांब लक्ष,
इकडेच काढायची का चपला वगैरे?
चप्पल थोडी पुढे घेऊन आहे. उद्या यायचं, आज नाही भिजायचं आपण. हा
व्हाईट सँड आहे बर, है ना? चांगला आहे. ठीक आहे. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला तर लय भारी आहे. पाहिलं केवढा आहे.
लय भारी अगं, हा बीच लय भारी.
ए लक्षू, त्या मुलांमध्ये जा ना खेळायला. ए रेवा, ते तेव्हा ते काय किल्ले बनवतं बघ. ते बच्चे ते बच्चे बघ काय बनवतं, त्यांना हेल्प करू लाग जा, जा लवकर.
आम्ही एकदम हिडन प्लेसवर आलो की जिथे आम्हाला गर्दीच नव्हती पाहिजे आणि स्वच्छ असा समुद्र किनारा पाहिजे होता, तर आम्हाला मिळालेला आहे. चला इकडे लक्ष, इकडे, बस बस बस.
तर आम्ही इथं फ्रेश वगैरे झालो रिसॉर्टवर आणि आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला जाणार आहे. तोपर्यंत बाहेर इथं मस्त वाटतंय म्हणून आम्ही इथे बाहेर बसतोय.
येले माकडी ए भाकरी भाकरी,
ए
तुझी एवढी हिंमत मला मारायची?
माझं
येडी!
चला आता नाचून दाखवा लक्ष्मी इकडे.
गप्पा बस ना, गप्पा बस ना, गप्पा बस ना. I am hungry, hungry, hungry. I am
direct YouTuber.
I am hungry, hungry, hungry. I am hungry, hungry.
हा हा
विहिरीमध्ये पांडवकालीन विहीर आहे.
बर.
वरून घुमट दोन दिसतात.
हा हा
आतमध्ये गेल्यानंतर एकच गाभारा दिसणार तुम्हाला.
हा हा हा.
म्हणजे ह्या गावाचं ऐतिहासिक हे आहे.
कुठे आहे ते मंदिर?
हा वरती असं गेल्यानंतर
ते नाही का आपण बीच कडून आलो फिरून, बरोबर ना?
हा ते बरोबर वरती जायचा रस्ता आणि हा इकडचा रस्ता.
मंदिर आहे का तिथं?
हा हा गणपतीचं मंदिर आहे, पुरातन काळातलं आहे,
मंदिर आहे का? पुरातन काळातलं आहे का?
स्वयंभू म्हणताय.
मस्तपैकी आहे.
बर.
मग तुम्ही चांगला वा विषय काढला.
हा हा
जसं सूर्यदेवता हे काही मोजक्या ठिकाणीच सूर्यदेवता आहेत, बाकी ठिकाणी बघायला भेटणार नाही.
बर.
पांडवकालीन वीर बीच, लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, ते पण तुम्ही बघा.
ते कुठे आहे?
ते जसं तुम्ही आता हात जो रस्ता गेलाय ना तो वरती जातो गणपती मंदिरला, खाली की तुम्ही बीचला गेले तसं स्ट्रेट रस्ता जातो तो लक्ष्मीनारायणच्या मंदिरला.
हा हा.
त्याचं पण सुंदर मंदिर.
आणि नी नी पासून बोल. नी नी मेरे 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 इशारों में खाल्लं बघ.
का गं, पण त्याच्यापेक्षा हे भारी, हे स्वतः करताय ते आपल्याला प्रेस करून करावं लागतं.
मध्ये हात धुवायला ना.
मला खायचं.
हात धुवायला.
आता आमचं जेवायचं आलेलं आहे. इथं मोदक पण आहे. काय काय, कोबीची भाजी, उसळ, वरण भात.
मम्मी इथं बस. मम्मी इथं बस, मी इथं बसली.
आ बर, छान आहे का?
तिथे ती बॉटल देते का?
एकदम छान. पाहूनच एकदम तोंडाला पाणी येत आहे.
दे ना.
तर आमचं जेवण इथं रेडी झालेलं आहे. सगळ्यांना भुका लागलेल्या आहे.
लक्ष नाव नाही दिलं.
हे बाई, हे पोर घरात.
Let's vlog.
ए रे वा, ए रवा
मी बोलू का?
बोल ना.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे. जेवण खूप छान होतं, खूप मस्त होतं जेवण आणि त्यात उकडीचे मोदक खूप छान लागले आणि खूप छान जेवण होतं, आवडलं.
बॉटल घ्या रे बॉटल.
दोन्ही बॉटल घेतल्या रे. चला आता रूम मध्ये.
हा, मग तुम्हाला पाठवून द्यायला पाहिजे.
आजीला मदत किती <laughs> पटापट एकट्याच हँडल करता पाय.
एकटेच होते करायला.
मग एकटी.
एक तीन ते एक सव्वीस दिवसांनी खाल्ली.
तर आमचं जेवण झालं, आता थोडंसं वॉकिंग करतो शतपावली जेवल्यानंतर.
<laughs> पावली.
हम्म. आणि इथे एक विहीर अंधार आहे ना, सकाळी दाखवू आपण विहीर.
मी त्या लाईट लावून पाहत होते.